सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे courses: plumber, electrician, refrigeration and air conditioning, welder and fabrication. 4 महिने कालावधीचे courses: electro plumber, electro welder, solar electrician आणि फॅब्रिकेशन. तसेच 2 महिने कालावधीचे courses: computer hardware and network maintenance, mobile repairing आणि CCTV installation and maintenance. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ॲडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. तसेच सुलभ शैक्षणिक कर्जाची सोय. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190. शिक्षकांच्या प्रयत्नांमुळे शाळेचा पहिला नंबर आलाय, यासाठी सर्व शिक्षकांचे मनापासून अभिनंदन करतो, असे उद्गार शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी काढलेत. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा चराठा नंबर 1चा PMC मधून बेस्ट शाळा म्हणून पहिला क्रमांक आल्याबद्दल परब यांनी शिक्षकांचा पुष्पगुच्छ देऊन तसेच मुलांना खाऊ वाटप करून अभिनंदन केलं. यावेळी शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष उमेश परब, सरपंच प्रचिती कुबल, मुख्याध्यापिका पेडणेकर, कुंभार, बाळू वाळके, राजू कुबल, क्लेट्स फर्नांडिस आदी उपस्थित होते.
या शाळेचे शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष उमेश परब, सरपंच सौ प्रचिती कुबल, मुख्याध्यापिका पेडणेकर मॅडम, शाळेतले सहाय्यक शिक्षक सौ शिंदे, सौ अदिती चव्हाण, सौ कुंभार मॅडम व सर्व शिवसेना शिंदे पदाधिकारी, त्याचप्रमाणे माजी सरपंच बाळू वाळके, राजू कुबल, लेटस फर्नांडिस, व्यासपीठावरील सर्वच उपस्थित मान्यवर आणि सर्व बच्चे कंपनी, खरोखरच आनंद होतो की आमच्या तालुक्याचा या जिल्ह्यामध्ये नंबर 1 आला, तेव्हा खरोखर मनाला आनंद होतो, कारण माझं सुद्धा शिक्षण हे प्राथमिक शाळेतच झालं. त्यामुळे मी प्रत्येक वेळी ज्या ज्यावेळी प्राथमिक शाळेत जातो, आमची 4 नंबर शाळा असेल सावंतवाडीतली, काल आम्ही केंद्र 1 नंबर शाळेचं आम्ही उद्घाटन केलं खोलींचं सावंतवाडीमध्ये, किंवा अनेक गावात आम्ही जात असतो, तर खरोखरच एक बरं वाटतं की अजूनही पटसंख्या जरी कमी झाली प्रत्येक शाळेतली तरी अजूनही पालकांची मनस्थिती तर चांगलं शिक्षण मिळत असेल तर प्राथमिक शाळेत पाठवण्याची आहे. आता मी माहिती घेतली तर काहीतरी 250 मुलं होती आणि एका जागा काहीतरी 80 मुलं आहेत. याच्या मागचं मी बाळू वाळके कारण विचारलं तर ओजस शाळा झाली म्हणून त्या पालकांनी इथं मुलं पाठवली होती, पण ओजसचं जेव्हा गेलं नामांकन गेलं त्यामुळे पालकांनी शाळेतली मुलं पण बाजूला केली. मला सांगायचं आहे की आमच्या 4 नंबर शाळेत सुद्धा चांगले मुलं आहेत. इथं सुद्धा शाळेत 70 मुलं आहेत, मला वाटतं 60 उपस्थित दिसतात, 70 आहेत वाटतं, मी आता मोजत होतो 60 जण आले वाटतं.
म्हणजे हजेरीसुद्धा चांगली आहे. चव्हाण मॅडम मी बघत होतो, चव्हाण मॅडम मुलांना बसवत होते, म्हणजे काय शिकवतात, म्हणजे पहिली आणि दुसरीला शिकवणं कठीण असतं कारण ती लहान असतात. पण बघतोय मी शिक्षकसुद्धा शिंदे मॅडम असतील, सर्व शिक्षक असतील, तुम्ही जी मेहनत घेतली त्याच्यामुळे शाळेला तुमचा पहिला नंबर आला. 8 तालुक्यातल्या 8 शाळेत तुम्ही जो पहिला नंबर घेतला तो सर्व शिक्षक वर्ग किंवा उमेश परब, त्यांचे सर्व सहकारी, सरपंच, उपसरपंच, बाळू वाळके, ते सर्व ज्यांनी ज्यांनी शाळेला पहिल्या नंबरमध्ये प्रयत्न केला त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. असंच तुम्ही काम करत राहा. आणि बाळू वाळकेंनी आणि सरपंचांनी एक खंत बोलून दाखवली की ती भिंत आहे, ही भिंत पडायला आलेली आहे. तर मी विचारलं तर ही जी जमीन आहे ती देवस्थानची आहे, त्याच्यामुळे काय करता येत नाही असं त्यांनी म्हटलं. तर मी जास्तीत जास्त ती जी भिंत आहे एक खासदार निधी त्याला वापरता येतो का, आमदार निधी वापरता येतो का, आणि त्याच्यातनं जर काय नाही झालं तर मी स्वतः ती भिंत बांधून देईन स्वखर्चाने. त्याच्यामुळे 1-2 दिवसातच मी त्यांना निरोप देईन, चौकशी करेन बांधता येते का, PWDच्या माध्यमातून संरक्षण भिंत म्हणून बांधता येईल का, याची चौकशी करतो. नाहीतर आपण जेव्हा एक पाऊस कमी झाला की त्याचं एक काम चालू करून मी तुम्हाला ती भिंत बांधून देईन, कारण कुठच्या मुलावर वगैरे ती पडू शकते. कारण प्रत्येक वेळी पुढचा दिवस कसा असेल आपण सांगू शकत नाही. असंच तुम्ही मुलांना शिक्षकांना सांगू शकतो की असंच मुलांना शिकवत राहा, असंच तुम्ही नाव कमवत राहा. मुलांना पण सांगतो, तुम्हाला मी चॉकलेट आणलंय सगळ्यांना, सगळ्यांनी चॉकलेट तुम्ही खा, बरोबर ना? आम्हाला तेव्हा कोण देत नव्हतं आमच्या वेळी. तुम्हाला मी चॉकलेट आणलं छोटीशी भेट म्हणून.
पाहिजे ना? हा, देता येत ना चॉकलेट पाहिजे ना तुम्हाला? अभ्यास करायला पाहिजे.
सर्वांनी चॉकलेट घ्या. सर्व मुलांचं पण अभिनंदन. मुलांशाशिवाय काय पहिला नंबर मिळालेला नाही आहे. आणि एक ते तुम्ही आधी एक नाव होतं शिक्षकाचं, माजी मुख्याध्यापिका वर्षा देसाई, त्या इथं नाही वाटतं, पण त्यांचंसुद्धा मला अभिनंदन करतो की त्यांनीसुद्धा प्रयत्न केलेले आहेत, त्यांचंसुद्धा मनापासून इथं अभिनंदन करतो. परत एकदा आमच्याकडनं जर काय तुम्हाला मदत पाहिजे असेल तर आम्ही निश्चितपणे करू आणि दिलेला शब्द निश्चितपणे मी तो गडग्याचा पूर्ण करेन अशी तुम्हाला खात्री देतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.